चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पुणे महानगरपालिका निवडणूक आहे, त्या निवडणुका आणि महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकाच्या निवडणुका या ठिकाणी येत्या 15 तारखेला होत आहे. लोकशाहीसाठी निवडणूक फार गरजेचा असतात आणि निवडणुकीमधून जे आपले सदस्य निवडून येतात ते सदस्य स्थानिक प्रश्न असतील किंवा राज्यातले प्रश्न असतील किंवा अगदी राष्ट्रपातळीवरचे जे प्रश्न असतील ते प्रश्न या ठिकाणी ते मांडत असतात आणि त्या प्रश्नावर ते कार्यरत असतात. आपल्यासोबत अभिजित शिवाजीराव खत्री हे आपल्यासोबत आहेत. हे उमेदवार आहेत, सुशिक्षित आहेत आणि गेले अनेक वर्ष सामाजिक चळवळीमध्ये कार्यरत आहेत. वंचित बहुजन आघाडीमध्ये ते सातत्याने कार्य करत असतात आणि गेले अनेक वर्ष झोपडपट्टीचे प्रश्न असतील आणि फक्त झोपडपट्टीच नाही तर कुठली सोसायटी असेल आणि कुठलं या ठिकाणचा कुठलाही परिसर असेल त्या परिसरामध्ये गेले अनेक वर्ष कार्य करत आहेत. प्रत्येक समाजाशी त्यांचा संपर्क आहे, प्रत्येक समाजाशी त्यांचे स्नेहाचे संबंध आहेत आणि शांतीनगरमध्ये गेले अनेक वर्ष राहत आहे, उच्च शिक्षित आहेत आणि वैद्यकीय व्यवसायात असल्यामुळे संपूर्ण समाजाचा त्यांचा संपर्क आहे. वंचितच्या अनेक आंदोलनामध्ये ते सक्रिय सहभागी असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे नातू आहेत ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची विचारधारा आपल्या खांद्यावर घेऊन दिवस रात्र ते या प्रभागामध्ये फिरत असतात आणि त्यांचं कार्य आणि त्यांचे जे विचार आहेत ते विचार घेऊन चाललेले आहेत, कुठल्याही प्रकारे तडजोड न करता. बांधवांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे की SC, ST आणि OBC यांची जर का एक मूठ तयार झाली तर खूप मोठ्या सत्तामध्ये बदल होऊ शकतो, सामाजिक परिवर्तन होऊ शकतो. त्याला हे पुढे घेऊन जात आहेत. अभिजित खत्री यांची आपण या ठिकाणी मुलाखत घेत आहोत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. अभिजित, जय भीम तुम्हाला, जय संविधान.
जय संविधान.
आपण या ठिकाणी उमेदवार आहात, काय शिक्षण झाले, किती वर्ष या ठिकाणी राहतात, काय सांगाल?
माझे नाव अभिजित शिवाजी खत्री. आमची जवळपास चौथी पिढी आहे शांतीनगरमध्ये. माझं शिक्षण BSc nursing झालेलं आहे आणि मी नाईट हॉस्पिटलमध्ये कोविड काळामध्ये 2.5 वर्ष कार्यरत होतो.
शांतीनगरमध्ये तुमची ही अनेक पिढ्या या ठिकाणी राहतात, तर शांतीनगर आणि आसपासच्या ज्या झोपडपट्ट्या आहेत, तळागाळातील लोक आहेत, त्या लोकांचे काय प्रश्न आहेत? कारण या ठिकाणी बरेच हातावर पोट असणारे लोक आहेत, तर त्यांचे काय प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
सर्वात पहिले आपल्या भागातील जे महिला आहेत त्यांचा सर्वात मोठा प्रश्न आहे त्यांच्या हातावरती पोट आहे. महिला सक्षमीकरण आपण ह्या ठिकाणी केलं पाहिजे. महिलांना घर बसल्या उद्योग कसा करता येईल व घराची सगळं जबाबदारी पार पाडून त्यांना उद्योग समूहाकडे कसं वळता येईल ह्याच्याकडे माझा जास्त प्रयत्न असेल व त्यांना रोजगार कसा उपलब्ध करता येईल ह्या गोष्टीकडे जास्त प्रयत्न असेल माझा.
अगदी खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी तुम्ही ही मांडणी करत आहात. तर तरुणांचे प्रश्न असेल, तरुण या ठिकाणी मोठा वर्ग तरुणांचा आहे, तर ते तरुणांच्या कामधंद्याबद्दल काय सांगाल? त्यांच्याकडे काम आहे का नाही? त्यांच्या कामासाठी आपल्याला काय करावं लागेल?
आपल्या भागातील जे तरुण आहेत, ॲक्च्युली काय होतं, दहावी नंतर नाही ना त्यांना सुचत नाही की कोणत्या साईडला जावं. आसपासचं जे वातावरण असतं ते वातावरणाचा परिणाम त्यांच्यावर होत असतो. आपल्या इथं खूप असे बौद्ध विहार आहेत जिथं लायब्ररीचं काम अपूर्ण आहे, ते लायब्ररीचं काम आपण पूर्ण केलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्याकडे एक सोर्स उपलब्ध होईल शिक्षणाचा किंवा वाचनाचा. जे वाचन तेच वाचल असं आपण ऐकलं जातं, जो वाचल तो फायद्यात राहील. आणि ह्या गोष्टीमुळं त्यांच्यावरती आसपासच्या वातावरणाचा परिणाम न होता चांगला परिणाम कसा होईल व त्या शिक्षणाच्या मार्गाकडे जाऊन पुढे चांगली नोकरी कशी मिळवू शकाल ह्याच्याकडे माझा जास्त प्रयत्न असेल.
आम्ही बघितलंय की या ठिकाणचे जे तरुण आहेत ते भरकटलेले आहे, व्यसनाधीन झालेले आहेत. तर त्या या ठिकाणच्या तरुणांची काय परिस्थिती आहे, व्यसनाधीन कशा प्रकारे झालेले आहे आणि त्यांना वाचवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
हे वाचवण्यासाठी आपल्याला प्रस्थापित हटवावं लागेल.
तरुणांची परिस्थिती काय आहे?
तरुणांची परिस्थिती काय आहे, तरुण आपल्याकडे जे तरुण आहे ते इलेक्शनमध्ये त्यांचा फार वापर होऊन जातो, पैशाची वाट बघत असतात, दारूला बळी पडतात, बिर्याणीला बळी पडतात, पण त्यांना हे सांगणारं कोण नाही आहे की आपलं आयुष्य हे नाही आहे. जो आपल्या भागातील जो उमेदवार आहे किंवा जो होणारा भावी काळातला नगरसेवक आहे त्यांनी आपल्याकडे 5 वर्ष कसं लक्ष देईल आणि आपली प्रगती कशी होईल ह्याच्याकडे त्या नगरसेवकांनी काम केलं पाहिजे. नाहीतर एक दिवसात फक्त त्यांना बिर्याणी आणि दारू पाजून त्यांना 5 वर्ष कोणी विचारत नाही. तर तरुणांनी जागृत झालं पाहिजे ह्यावेळेस आणि दाखवून दिलं पाहिजे की आपला खरा पक्ष कोणता आहे आणि कोणता पक्ष असा आहे जो आपल्यासाठी काम करू शकतो. हे तरुणांना ही संधी आहे, ना की प्रस्थापितच्या मागं फिरणं व दारू आणि बिर्याणीला बळी न पडता त्यांनी ह्यावेळेस अशी लढाई केली पाहिजे.
प्रस्थापित खरंच तुम्ही सांगत आहात की प्रस्थापित या ठिकाणी दारू बिर्याणीचे आमिष असतील किंवा पैशाचे आमिष असतील ते दाखवत आहे. तर जर का लोकशाहीमध्ये चांगल्या प्रकारे मतदान करायचं असेल, ह्या प्रलोभनापासून लांब राहिलं पाहिजे, त्यासाठी काय सांगाल?
लोकशाहीमध्ये चांगलं मतदान होण्यासाठी शिक्षणाची गरज आहे. शिक्षण म्हणजे पुस्तकं वाचणे किंवा योग्य संस्कार होणे. आई वडील तर कष्ट करतच असतात, पण मुलांवरती निर्भर करतं की आपण काय घेतलं पाहिजे आणि काय सोडलं पाहिजे. भागातील अनेक घटक आहेत जिथं वाईट कृत्य चालत असतं किंवा सर्व काही गोष्टी आहेत आणि तरुणांच्या हातात असतं की आपण कुठल्या मार्गाला जावं, हा निर्णय आपल्या हातात असतो.
आपण या ठिकाणी सर्व समाजाबरोबर तुमचे जवळचे संबंध आहे, कोणकोणता समाज आहे तो जो तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारे मदत करू शकतो आणि त्या समाजासाठी आपण येणाऱ्या काळात काय केलं पाहिजे?
आपल्या भागातील मातंग समाजाशी माझे चांगले संबंध आहेत, परत मेहतर समाज यांच्याशी माझे चांगले संबंध आहेत. परत आपला जो पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी, ह्या पक्षामध्ये कुठल्याही जातीचा भेदभाव नसून सर्व जातीचे लोक ह्यामध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळे ह्या आणि माझं वैद्यकीय उद्योग असल्यामुळं मी सर्व लोकांशी निगडीत आहे व सर्व लोकांशी माझे चांगले संबंध आहेत.
गणेशोत्सव असेल, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, बुद्ध पौर्णिमा असेल, 6 डिसेंबर असेल किंवा धम्मचक्र परिवर्तन दिवस असेल, अण्णाभाऊ साठे जयंती असेल आणि हे सगळे उत्साह आहेत. हे उत्साह साजरा करताना तुम्हाला कसा अनुभव येतो आणि त्यामध्ये तुम्ही कसे सक्रिय होता, कोणत्या कोणत्या सणामध्ये तुम्ही समाजाशी एकनाळ होता आणि सक्रिय होता?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची आम्हाला एकच शिकवण आहे की सर्व जातीचे आपण कार्य केले पाहिजे. तर मी माझ्या शांतीनगर भागामध्ये मी एकमेव कार्यकर्ता आहे की मी रमजान ईद पण साजरी केली. गेल्या रमजान ईदला आम्ही 200 लिटर शिरकुर्मा वाटला होता. त्यानंतर रामनवमी पण साजरी केली. परत महापुरुषांची जयंती आहे ते आम्ही एकदम धूमधडाक्यात साजरे करत असतो. मी गेल्या वेळेस 500 लिटर कलिंगड सरबत माझ्या इथे माझ्या निवासस्थानी ह्या ठिकाणी वाटण्यात आला होता वंचित बहुजन आघाडीमार्फत. अशी जयंती साजरी केली, लोक भरपूर खुश झाले होते आणि लोकांना एकच संदेश दिला की जयंती नाचून नाही तर वाचून साजरी केली पाहिजे. तसेच अण्णाभाऊ साठे यांची पण जयंती आम्ही मोठ्या धुमधडाक्यात, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असन तिथं आम्ही मोठ्या धुमधडाक्यात सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन साजरी केली होती.
छत्रपती शिवाजी महाराज
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही वेळोवेळी साजरी करत असतो. 19 फेब्रुवारीला आम्ही रोजी 500 किलो लाडू या ठिकाणी वाटप करण्यात आले होते.
गणेश
गणेश उत्सव मी स्वतः ते कार्य करत असतो. गणेश उत्सवाला 10 दिवस मी अत्यंत एकदम मंगलमय वातावरणामध्ये गणेश उत्सव साजरा करत असतो. गणेश उत्सवाला आसन, अन्नदान आसन, हे सर्व मी गणेश उत्सव किंवा नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात राबवत असतो.
6 डिसेंबर
परत 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी आता रस्त्यावरच्या थंडीच्या कडाक्यामध्ये लोक जे रस्त्यावर झोपलेले असतात, गोरगरीब जनता जी रस्त्यावर झोपलेली असते त्यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त रस्त्यावर जाऊन ब्लँकेट वाटप केले होते. धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त पण आपण कार्यक्रम राबवत असतो. धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त आपण खीर वाटप करतो. खीरदानचा कार्यक्रम मी या ठिकाणी राबवला होता. परत पुणे स्टेशन ह्या ते खीर वाटपचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी पण भरपूर लोकांशी माझे संबंध आले होते. आनंद झाला होता खूप मनाला की आपण काहीतरी करत आहे आणि समाजाचे आपण काहीतरी देणं लागतो, ह्या उद्देशाने मी नेहमी काम करत असतो.
आपण बघितलं की या भागातले जे बुद्ध विहार असतील किंवा सांस्कृतिक अण्णाभाऊ साठे यांचं सांस्कृतिक भवन असेल किंवा मस्जिद असेल किंवा मंदिरं असतील, त्यांच्याशी तुमचा कसा संपर्क आहे आणि वेळोवेळी त्या ठिकाणी जाऊन तुम्ही कशा प्रकारे काम करता?
आपल्या इथले बुद्धविहार आहेत जे जसे पाहिजे त्या हिशोबाने बुद्धविहार नाही आहेत. जसं आपण बघतो थायलंडमध्ये बौद्धविहार एकदम एकदम वेगळा त्यांचा रूपरेखा आहे. तशी माझी इच्छा आहे की मी जर नगरसेवक झालो तर मी बुद्धविहारला तसे त्या प्रकारे बनवण्याचा प्रयत्न करणार 100%. तर आपल्या इथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं सभागृह जे आहे तिथं लवकरात लवकर हॉल कसा येईल आणि गोरगरीब लोकांचे त्यात लग्न असतील किंवा वाढदिवसाचा कार्यक्रम असेल, नामकरण विधी असेल, हे सगळे कार्यक्रम तिथं योग्य दरामध्ये तर कसा त्याचा उपयोग होईल ह्याच्याकडे माझं जास्त लक्ष असेल. आणि जे येणारे पैसे आहेत तेच तिकडे हॉलला मेंटेनन्सला कसे वापरता येईल ह्याच्याकडे माझं जास्त लक्ष असेल. आणि त्याच माध्यमातून रोजगार कसा उपलब्ध होईल महिलांसाठी ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष असेल. आणि मस्जिदच्या ठिकाणी स्वच्छता कशी राहील, पाण्याची व्यवस्था कशी राहील ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष असेल.
मुस्लिम समाज असेल, ख्रिश्चन समाज असेल, बौद्ध समाज असेल, मातंग असेल, सर्व धर्म यांच्याशी बाळासाहेबांनी अगदी चांगल्या प्रकारे संबंध ठेवलेला आहे. त्यांची अडीअडचणीला किंवा त्यांच्यावर जो अन्याय अत्याचार होतो त्याकडे धावून जातात. तर हे काम करत असताना तुम्ही कशा प्रकारे करता आणि बाळासाहेबांवर तुमचा विश्वास आहे का?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात आम्ही गायरान जमीन, परत ओबीसी आंदोलन, परत NRC, SRA हटाव, झोपडपट्टी बचाव, परत MPSC, UPSC आणि शिष्यवृत्ती, परत वंचित बहुजन आघाडी आपल्या दारी ही स्कीम आम्ही घरोघरी जाऊन राबवली. लोकांचे प्रश्न जाणून घेतले. लोकांचा जो रोष होता प्रस्थापितांना घेऊन तो आम्ही सगळं जाणून घेतलं. लोकांनी म्हणले की प्रस्थापित येतात फक्त पूर आल्यानंतर येतात, त्याच्यानंतर आम्हाला प्रस्थापित दिसतच नाही. 4-4 5-5 वर्ष आपल्या शांतीनगर भागाची, भारतनगर, कत्तरवाडीची सगळे नगर भागे त्याची परिस्थिती आहे तशी राहते. इथं काही विकास होत नाही. फक्त इलेक्शनला सगळे दिसतात आणि नंतर 5-5 वर्षासाठी गायब होतात. 5-5 वर्ष आम्ही स्थानिक लोक झटत असतो लोकांसाठी.
आपण बघितलं की कोरोनाच्या काळामध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी जे पंढरपूरचं विठ्ठलाचं मंदिर आहे ते मंदिर उघडण्यासाठी आंदोलन केलं होतं, कारण ते मंदिर सर्वांसाठी खुलं व्हावं, सगळ्यांनी दर्शन घ्यावे आणि त्या ठिकाणचे जे दुकानदार फुलं वाहणारे लोक आहेत त्यांना देखील लगेच लवकरात लवकर रोजगार पण मिळाला पाहिजे. हार विकतात किंवा पेढे विकतात किंवा जे काय तिथले जे संबंधित आहेत रोजगार त्याला पण चालना मिळाली पाहिजे. आणि कोरोना काळामध्ये तुम्ही बरंच काम केल्याचं या ठिकाणी आढळत आहे. तर कोरोना काळामध्ये लोकांच्या अडीअडचणी काय होत्या आणि त्या कशा प्रकारे सोडवल्या?
कोरोना काळामध्ये आपल्या भागातील शांतीनगर असेल, कत्तरवाडी असेल, पंचशील नगर असेल, नागपूर चाळ असेल, ह्या भागातील लोकांना बेड अवेलेबल होत नव्हते, ॲम्ब्युलन्सची गाडी अवेलेबल होत नव्हती आणि त्यावेळेस प्रस्थापित फोन उचलत नव्हते लोकांचे. त्यावेळी आम्ही धावून गेलेलो आहे आणि मी नायडू हॉस्पिटल इथे कार्यरत होतो, तर त्यावेळी मी लोकांना बेड उपलब्ध करून दिलेले आहेत, त्यावेळेला व्हेंटिलेटर उपलब्ध करून दिलेले आहेत. अशा भरपूर लोकांना मी तिकडं आरोग्य उपचार व्यवस्थित कसा मिळेल ह्याकडे जास्त लक्ष देऊन मी काम केलेलं आहे. गेले 2.5 वर्ष मी नायडू हॉस्पिटलमध्ये काम करत होतो कोविड काळामध्ये, पॅन्डेमिकमध्ये.
बाळासाहेब आंबेडकरांनी जे आंदोलन केलं होतं, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन त्यांनी जे हिंदूंचं मंदिर आहे पंढरपूरचं मंदिर, विठ्ठल मंदिर, त्यामध्ये तुम्ही सक्रिय सहभाग घेऊन ते मंदिर एकमेव बाळासाहेब आहेत की ज्यांनी बुलंद आवाज उचलला तेव्हाच ते मंदिर उघडलं गेलं.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी तिथल्या लोकांच्या भावनांचा विचार केला आणि तिथं जे ज्यांचा हातावर पोट आहे, ज्यांना रोजगार आहे त्या मंदिरापाशी, त्यांचाही विचार करून त्यांनी तो निर्णय घेतला आणि त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला आणि लोकांच्या भावनांचा प्रश्न बी सोडवला.
या ठिकाणी आपण बघितलं की आळंदी ते पंढरपूर ही खूप मोठी वारी जी फक्त पुण्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात, देशात प्रख्यात आहे. त्या वारीविषयी काय सांगाल आणि त्याच्यामध्ये तुम्ही कसे सक्रिय सहभागी होता? वंचित बहुजन आघाडी कशा प्रकारे सक्रिय होते?
मी वंचित बहुजन आघाडी मार्फत प्रभाग क्रमांक 2 चा मी अध्यक्ष आहे. त्यामार्फत मी संत तुकाराम महाराजांची जी पालखी आहे त्या पालखीमध्ये 5000 बिसलेरी बाटल्या, परत 10,000 लाडू राजधानीचे ते मी वाटण्याचा कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये सर्व माझी वंचित बहुजन आघाडी प्रभाग क्रमांक 2 ची टीम त्यावेळी मला हातभार लावत असते आणि सर्व आम्ही एकत्र येऊन तो कार्यक्रम राबवतो मेंटल कॉर्नर चौकामध्ये.
आपण बघितलं की फक्त याच ठिकाणी नाही तर तुम्ही ज्या औरंगाबादच्या 3 मुली होत्या जे कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये आंदोलन झाले, CP ऑफिसला तुम्ही त्या ठिकाणी आवाज उचलला होता, तर महिलांसाठी खूप काम करतात, तर त्या कामाबद्दल काय सांगा?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी अंजलीताई आंबेडकर व सुजातभाई आंबेडकर यांनी त्या तिन्ही मुलींना जे शिवेगाळ झाले होते त्या तो प्रश्न मार्गी लावला आणि पोलिसांना त्याची सजा मिळाली आणि त्या महिलांना त्या गोष्टीचा न्याय मिळवून दिला. तर आदरणीय एकमेव बाळासाहेब आंबेडकर आहे आणि आमचा जो पक्ष वंचित बहुजन आघाडी ह्या पक्षामार्फत त्यांना न्याय देण्यात आला.
सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झाली होती, त्या हत्याचा पण तुम्ही त्या ठिकाणी आवाज उचलला होता, त्याला पण न्याय मिळवून दिला होता, त्याविषयी काय सांगाल?
स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झाली होती ती पोलीस कोठडीत झाली होती. त्यामध्ये पण बाळासाहेब आंबेडकरांनी आवाज उचलून सोमनाथ सूर्यवंशीचे जे मातोश्री आहेत त्यांना न्याय मिळवून दिला होता. आणि सोमनाथ सूर्यवंशीची जी आई आहेत त्यांनी अनेक आमिषाला बळी न पडता बाळासाहेबांसोबत ठामपणे त्यांची भूमिका राहिली आणि ते बाळासाहेबांसोबत उभे राहिले, त्यांचा अभिमान करावा असं वाटतं.
आपण बघितलं की बाळासाहेबांनी 76 लाख जे वोट संध्याकाळी 6 नंतर झाले होते त्याबद्दल पण कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती, म्हणजे लोकशाहीसाठी ते कार्यरत आहे, त्याबद्दल काय सांगा?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी EVMचा जो घोटाळा आहे 76 लाखाचा, तो घोटाळा उघडकीस आणला होता. आदरणीय देशाचे एकमेव नेते आहेत बाळासाहेब आंबेडकर ज्यांनी हा घोटाळा बाहेर आणला. हे EVM घोटाळा आहे आणि EVM घोटाळा हा थांबवला पाहिजे. पहिल्या पूर्वीमध्ये जे बॅलेट पेपर निवडणुका होत होते तोच बॅलेट पेपरची निवडणुकी आपण ह्यावेळेस बी करावं अशी इच्छा आहे आमची.
आपण बघितलं की झोपडपट्टीमध्ये जे तरुण आहेत ते तरुण भडकटलेले आहेत, तर त्याविषयी काय सांगाल?
झोपडपट्टीमधले जे तरुण आहेत ते भरकटलेले आहेत, कारण इथले जे प्रस्थापित आहेत ते त्यांना योग्य मार्गदर्शन करूच नाही शकत. ते फक्त आपले एकदा निवडून आले की 5 वर्ष घरी बसायचे आणि आपले गेलेले पैसे कसे कव्हर करायचे ह्याच्याकडे त्यांचं जास्त लक्ष असतं. तर तरुणांना योग्य मार्गदर्शन, शिक्षणाची तुम्ही त्यांना आवड द्या ना.
ह्यापूर्वीचे जे नगरसेवक आहे त्यांनी काय काम केलं आणि त्यांनी कशा प्रकारे विकास साधला या ठिकाणी?
ह्या ठिकाणी मी सांगू इच्छितो, शांतीनगर भागातील विकास ह्या खूप कमी प्रमाणावरती आहे. दरवर्षी पूर येतो इकडं, दरवर्षी लोकांची पळापळ होती, लोकांचे डॉक्युमेंट भिजतात, लोकांचे टीव्ही फ्रीज सगळे पाण्यात जात आहेत. मग तुम्ही ह्याच्या पूर यायच्या अगोदर तयारी का नाही करत? तुम्ही पाणी आल्यावरतीच काय येता? तुम्ही ह्याच्या अगोदरच तयारी करून ठेवा ना, की जेणेकरून लोकांच्या घरी पाणी जाणार नाही आणि लोक सुरक्षित कशी राहतील ह्याची तुम्ही काळजी अगोदरच घ्या ना.
रस्ते, ड्रेनेज, लाईट आणि इकडची जी सुरक्षा आहे त्याबद्दल कशी व्यवस्था आहे?
रस्त्याची अशी कंडिशन आहे, काही काळ्या काळामध्ये रस्त्याची अशी कंडिशन होती की खड्ड्यावर रस्ते का रस्त्यात खड्डे, ही परिस्थिती होती रस्त्याची. आता हा आपला जो परिसर आहे तो ॲम्युनेशन फॅक्टरीचा परिसर आहे. येणारे जाणारे सगळे शासकीय कर्मचारी आहेत, त्यांना येण्या जाण्यासाठी खूप अडचण होती. लोक आहेत, त्यांचे महिला कामावर जात असतात, सकाळी काय होतं, डबका होतो, पाणी जमतं आणि त्या महिलांच्या अंगावर कामाला जात असताना पाणी उडतं, चिखलाचं पाणी, परत घरी जात मग लेट होतो आणि मग बाकीचे सगळे अडथळे त्यांना निर्माण होतात. आणि विजेचा जो प्रश्न आहे, रस्त्यावरचे जे पथदिवे आहेत ते कधी कधी अवेलेबल नसतात. महिला रात्री जे येतात कामावरनं तर त्यांना पथदिवेचं संरक्षण नसतं.
आपण बघितलं की ओबीसी समाजाचे अनेक नेते बाळासाहेब आंबेडकरांसोबत जुडलेले आहेत. हाके असतील, परवा दिवशी पवन करवर यांनी सुद्धा वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश घेतलेला आहे. तर या ओबीसी प्रवर्ग बाळासाहेबांबद्दल आहे, याबद्दल काय, बाळासाहेबांसोबत आहे याबद्दल काय सांगाल?
देशातील एकमेव नेते आदरणीय प्रकाश दादा बाळासाहेब आंबेडकर, जे ओबीसी साठी त्यांनी प्रश्न उठवलेला आहे आणि ओबीसीला न्याय मिळवून दिलेला आहे, आदरणीय एकमेव नेते आहेत. त्यामुळं हे जे बाकीचे आमच्या घटकातील जे नेते आहेत, लक्ष्मण हाके झाले आणि बाकीचे अजून एक काय तुम्ही नाव घेतलं ते
पवन करवर,
पवन करवत, हे बाळासाहेबांची जी धोरणं आहेत किंवा त्यांचं जे नेतृत्व आहे ते बघून ते बाळासाहेबांना जॉईन झालेले आहेत.
तुम्हाला ठाम विश्वास आहे का की या प्रभागामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे काम करू शकता आणि निवडून येऊ शकता आणि महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर तुम्ही काय कराल?
आता गेल्या 5 वर्षापासून मी वंचित बहुजन आघाडीमध्ये कार्यरत आहे, प्रभाग अध्यक्ष या पदावरती. तर माझी ही इच्छा आहे की महानगरपालिकेमध्ये जर लोकांनी मला जाण्याची संधी दिली तर महाराष्ट्र शासनाच्या जे योजना आहेत ते लोकांपर्यंत पोहोचत नाही. जसे की हॉस्पिटलची संधी, हॉस्पिटलची सुविधा असेल किंवा किंवा इतर काही आपले जे सुविधा आहेत ते लोकांपर्यंत कशी पोहोचन ह्याच्या माझ्याकडे जास्त प्रयत्न असणार.
आपण बघितलं की आपल्या प्रभागामध्ये खूप साऱ्या झोपडपट्ट्या आहेत आणि या झोपडपट्ट्यांवर बिल्डरचा डोळा आहे. तर तुम्ही जे आंदोलन केलं होतं, SRAचं जे आंदोलन आहे झोपडपट्टी वाचवण्यासाठी, तर त्यासाठी तुम्ही पुढे काय काय काम करू इच्छिता? झोपडपट्ट्या SRAच्या घशात घालणार, बिल्डरच्या घशात घालणार का त्या झोपडपट्ट्या तुम्ही वाचवणार?
आम्ही झोपडपट्ट्या 100% वाचवण्याचा प्रयत्न करणार. जर लोकांनी ह्यावेळेस आम्हाला संधी दिली तर आम्ही झोपडपट्टी 100% वाचवण्याचा प्रयत्न करणार आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली. पण लोकांनी ह्यावेळेस जर प्रस्थापितांना संधी दिली तर मी सांगू इच्छितो की आपली झोपडपट्टीचा नाही नाईट होईल आणि SRA इथं येईल आणि आपलं जे कुटुंब आहे, आपण आतापर्यंत जे कुटुंबाप्रमाणे राहत आलो शांतीनगर, कत्तरवाडी, भारतनगरमध्ये, हा कुटुंब आपलं विस्कळीत होईल. तर लोकांनी एवढाच प्रयत्न करावा की आपलं जे कुटुंब आहे राजीव गांधीनगर, नागपूर चाळ, फुलनगर, इंदिरानगर, शांतीनगर, कत्तरवाडी, हा कुटुंब आपलं एकत्र राहिला पाहिजे, ह्याचं विस्कळीतपणा झालं पाहिजे. आणि हे आपण नाही तर बिछडून जाईल, कोण इथं कोण तिथं, मग आपल्यामध्ये जे आपला आता जे मैत्रीचे संबंध आहेत ते सगळे तुटतील.
तुमच्यासोबत जे तुमचे सहकारी उभे आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल?
माझ्यासोबत जे माझे सहकारी आहेत अमजद मगदूम, हे नागपूर चाळीतनं अत्यंत चांगले कार्यरत आहेत व नागपूर चाळीतनं ते प्रचंड प्रमाणे त्यांचं चांगलं कार्य आहे. आणि तसेच स्नेहल घोरपडे हे पोलीस लाईनमधले अत्यंत शिकलेले व्यक्ती आहे, ते पण आमच्यासोबत, आम्ही तिघही एकत्र पॅनलमध्ये आहोत आणि आम्ही ह्यावेळेस 100% पुणे महानगरपालिकेमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार म्हणजे करणार.
या ठिकाणी जे नकली म्हणजे ओरिजिनल OBC तुम्ही आहात याबद्दल काय सांगाल?
आता मूळचे ओरिजिनल OBC आम्ही आहोत. आता काही लोक आहेत जे नकली OBCचं दाखलं घेऊन प्रस्थापित जे आहेत ते नकली OBC दाखलं घेऊन इलेक्शनला बसलेले आहेत, पण मूळचे OBC आम्ही आहोत. ते असं होतंय कुठेतरी की आमचा हक्क हिरावून घेतल्यासारखं होतोय, आमचा हक्क हा दुसऱ्यांच्या घशात चाललाय.
तर बंधूंनो, आपण बघितलं अभिजित खत्री आहेत, अभिजित शिवाजीराव खत्री हे गेले अनेक वर्ष जे काही झोपडपट्टी आहे त्या झोपडपट्टीशी त्यांचा संबंध आहे, झोपडपट्टीशी नाळ त्यांची जोडलेली आहे आणि त्यामुळे लहानपणापासून या ठिकाणी वाढ त्यांचं या ठिकाणी वास्तव्य असल्यामुळे झोपडपट्टीचे प्रश्न असतील, तळागाळातील लोकांचे जे प्रश्न असतील ते त्यांना चांगल्या प्रकारे माहीत आहे आणि उच्च शिक्षित आहे. आणि आपण बघितलं की हा व्यक्ती उच्च शिक्षित आणि झोपडपट्टीमध्ये राहून सुद्धा हा व्यक्ती अतिशय चांगल्या प्रकारे समाजकार्य करत आहे. वय कमी आहे, तरुण आहे, तर तरुणांना या ठिकाणी संधी दिली पाहिजे असं या ठिकाणी मी सम्यक क्रांतीच्या वतीने सांगतो.
आणि हा
प्रस्थापितांना सोडून तुम्हाला संधी का दिली पाहिजे?
प्रस्थापितांना सोडून ह्यांना संधी दिली पाहिजे, का दिली पाहिजे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
आता गेल्या 5 वर्षापासून मी इथं कार्यरत आहे समाजकार्यामध्ये. तर शांतीनगर आणि कत्तरवाडी भागातील जे लोक आहेत त्यांना एक हक्काचं घर पाहिजे की रात्री अवरात्री जाऊन दार खटखटवल्यानंतर ना कोणता व्यक्ती आपल्यासाठी उभा राहतो हा लोकांनी विचार केला पाहिजे. तुम्ही प्रस्थापितांना संधी देण्यापेक्षा स्थानिक जे आहेत जे तुमच्यासाठी आडाअडचणीला धावून येऊ शकता, तुम्ही स्थानिकाचा जास्त विचार केला पाहिजे. एवढंच माझं इथं सांगणं आहे.
तर अत्यंत तळमळीने त्यांनी या ठिकाणी प्रश्न मांडलेले आहेत. त्यांच्याकडे पैसा नसेल, त्यांच्याकडे गाडी बंगला नसेल, परंतु तळागाळातील सामान्य जनतेचा त्यांना सहकार्य आहे, त्यांचा आशीर्वाद आहे. त्यामुळे मी तुम्हाला अशी विनंती करतो, त्यांना या ठिकाणी साथ दिली पाहिजे, वंचितांना साथ दिली पाहिजे. बाळासाहेबांचं जे ध्येय आणि उद्दिष्ट आहे ते पुढं गेलं पाहिजे, आपली लोकशाही वाचली पाहिजे, आपलं संविधान वाचलं पाहिजे. यासाठी सर्वात जास्त मोर्चे काढणारे फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ नसून ही एक विचारधारा आहे आणि या विचारधारेला पुढे नेण्यासाठी तुमचं सहकार्य फार मोलाचं आहे. त्यामुळं या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये आपले विचार नक्की लिहा, कारण कमेंटमधले आपले जे तळागाळातले विचार आहेत ते तळागाळापासून ते मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचले जाऊ शकतात. एवढी ताकद तुमच्या कमेंटमध्ये आहे. तुम्ही कोणत्या शहरामधून कमेंट लिहिताय, कोणत्या भागातून कमेंट लिहिताय ते सुद्धा या ठिकाणी नमूद करा. आणि आमच्या चॅनलचे सबस्क्रायबर व्हा. सबस्क्रायबर व्हा म्हणजे आमचे धम्म बांधव व्हा. आमच्या चळवळीचे, आमच्या रक्ताचं नातं जरी नसलं तरी आपले चळवळीचं नातं आहे, विचारधारेचं नातं आहे, असं समजून सबस्क्रायबर व्हा असे मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. अभिजित, आपले खूप.